एकूण पाऊस काय म्हणतो जागतिक हवामान विभाग जाणून घ्या माहिती दोन हजार चोवीस या हंगामातील जर आपण संपूर्ण भारतातील पाऊस बघितला तर तो समाधानकारक राहिला व महाराष्ट्रातील पाऊसमान देखील चांगल्या पद्धतीचं चा राहिल्यानं यावर्षी महाराष्ट्रातील शेती आणि पिण्याच्या पाण्याची समस्या सगळीकडेच सुटल्याचं दिसून येत आहे जवळपास संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात सरासरी पेक्षा किंवा सरासरी इतका पाऊस झाल्याचं चित्र राहिले परंतु आता दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचं आगमन होणार असून साहजिकच दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये पावसाळा कसा राहील अशा पद्धतीचा प्रश्न देखील अनेकांच्या मनात येतो आपल्याला माहित आहे की जगभरातील पावसाच्या परिस्थितीवर ला निना आणि अलनिना सारख्या वातावरणाच्या परिस्थितीचा परिणाम हा काही ठराविक वर्षानंतर पाहायला मिळतो या दोन्ही हवामानाशी संबंधित ज्या काही संकल्पना आहेत या प्रशांत महासागराशी संबंधित आहेत व त्याचा चांगला किंवा वाईट परिणाम हा संपूर्ण मान्सूनवर होत असतो व त्याचा फटका संपूर्ण जगाला बसतो जर आपण जागतिक हवामान विभागाच्या दिलेल्या माहितीनुसार बघितलं तर सध्या संपूर्ण जगामध्ये वातावरण सामान्य असून पुढच्या वर्षी जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये लाणीना करता अनुकूल वातावरण तयार होत असल्यामुळे लाणीना सक्रिय होण्याची शक्यता जवळपास पंचावन्न टक्क्यांपेक्षा अधिक आहे त्यामुळे जगाच्या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता तर काही भागात पाऊस व कडाक्याची थंडी जाणवू शकते जागतिक हवामान विभागानं काय दिली आहे माहिती जागतिक हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बघितलं तर संपूर्ण भारत व वा जगभरात वातावरण वाता सध्या सामान्य असून येणाऱ्या वर्षातील जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत जगभरामध्ये लाण करता अनुकूल वातावरण तयार होत असल्यानं तो सक्रिय होण्याची शक्यता पंचावन्न टक्क्यांपेक्षा जास्त आहे लान परिणाम हा जगाच्या दक्षिण भागात आणि उत्तर भागात वेगवेगळा दिसून येतोय अशा परिस्थितीमध्ये जर लाणीना सक्रिय झाला तर दक्षिण गोलार्धामध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता वाढते व उत्तर गोलार्धात मात्र मोठ्या प्रमाणावर थंडी जाणवायला लागते भारतीय उपखंडाचा विचार केला तर या ठिकाणी लाणीनाचा परिणाम हा उष्णतेसोबतच मान्सूनच्या पावसावर देखील होतो जागतिक हवामान विभागाचा वर्तवलेला अंदाज बघितला तर त्यानुसार जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत जर लान इना सक्रिय झाला तर भारतामध्ये येणाऱ्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे परंतु या उलट जेव्हा अननिणाचा प्रभाव जर असला तर काय परिस्थिती होते हे आपण अनुभवलं यामुळे मान्सूनकरता प्रतिकूल वातावरण तयार होतं व सरासरीपेक्षा कमी पाऊस पडतो त्यामुळे दुष्काळ परिस्थिती निर्माण होते परंतु जागतिक हवामान विभागाने अंदाज वर्तवलाय की येणाऱ्या वर्षी जगासह भारतात इनाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे व त्यामुळं पावसाचं चा काही भागात अतिवृष्टी होऊ शकते अशी देखील शक्यता वर्तवलेली आहे महाराष्ट्रात कशी राहील परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली व शेती पिकांचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं परत आता या येणाऱ्या वर्षात जर लानाचा प्रभाव राहिला तर महाराष्ट्रात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडून पुन्हा एकदा अतिवृष्टीसारख्या संकटाचा सामना शेतकऱ्यांना व एकंदरीत सगळ्यांना करावा लागू शकतो परंतु या सगळ्या स्थितीत मान्सूनसाठी सामान्य स्थिती राहिली तर येणाऱ्या वर्षी देखील महाराष्ट्रामध्ये चांगला आणि सामान्य पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद दोन हजार पंचवीस मध्ये कसं राहील भारतात आणि महाराष्ट्रातील एकूण पाऊस काय म्हणतो जागतिक हवामान विभाग जाणून घ्या माहिती दोन हजार चोवीस या हंगामातील जर आपण संपूर्ण भारतातील पाऊस बघितला तर तो समाधानकारक राहिला व महाराष्ट्रातील पाऊसमान देखील चांगल्या पद्धतीचं चा राहिल्यानं यावर्षी महाराष्ट्रातील शेती आणि पिण्याच्या पाण्याची समस्या सगळीकडेच सुटल्याचं दिसून येत आहे जवळपास संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात सरासरी पेक्षा किंवा सरासरी इतका पाऊस झाल्याचं चित्र राहिले परंतु आता दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचं आगमन होणार असून साहजिकच दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये पावसाळा कसा राहील अशा पद्धतीचा प्रश्न देखील अनेकांच्या मनात येतो आपल्याला माहित आहे की जगभरातील पावसाच्या परिस्थितीवर ला निना आणि अलनिना सारख्या वातावरणाच्या परिस्थितीचा परिणाम हा काही ठराविक वर्षांनंतर पाहायला मिळतो या दोन्ही हवामानाशी संबंधित ज्या काही संकल्पना आहेत या प्रशांत महासागराशी संबंधित आहेत व त्याचा चांगला किंवा वाईट परिणाम हा संपूर्ण मान्सूनवर होत असतो व त्याचा फटका संपूर्ण जगामध्ये जगा वातावरण सामान्य असून पुढच्या वर्षी जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये लान इनाकरता अनुकूल वातावरण तयार होत असल्यामुळे लाणीना इना सक्रिय होण्याची शक्यता जवळपास पंचावन्न टक्क्यांपेक्षा अधिक आहे त्यामुळे जगाच्या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता तर काही भागात पाऊस व कडाक्याची थंडी जाणवू शकते जागतिक जागतिक हवामान हवामान काय दिली आहे माहिती दिलेल्या माहितीनुसार बघितलं तर संपूर्ण भारत व वा जगभरात वातावरण सध्या सामान्य असून येणाऱ्या वर्षातील जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत जगभरामध्ये लान येण्याकरता अनुकूल वातावरण तयार होत असल्यानं तो सक्रिय होण्याची शक्यता पंचावन्न टक्क्यांपेक्षा जास्त आहे लान परिणाम हा जगाच्या दक्षिण भागात आणि उत्तर भागात वेगवेगळा दिसून येतोय अशा परिस्थितीमध्ये जर लाणीना सक्रिय झाला तर दक्षिण गोलार्धामध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता वाढते व उत्तर गोलार्धात मात्र मोठ्या प्रमाणावर थंडी जाणवायला लागते भारतीय उपखंडाचा विचार केला तर या ठिकाणी लाणीनाचा परिणाम हा उष्णतेसोबतच मान्सूनच्या पावसावर देखील होतो जागतिक हवामान विभागाचा वर्तवलेला अंदाज बघितला तर त्यानुसार जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत जर लानिणा सक्रिय झाला तर भारतामध्ये येणाऱ्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात येते परंतु जेव्हा प्रभाव जर असला तर काय परिस्थिती होते हे आपण अनुभवलं यामुळे मान्सून करता प्रतिकूल वातावरण तयार होतं व सरासरीपेक्षा कमी पाऊस पडतो त्यामुळे दुष्काळ परिस्थिती निर्माण होते परंतु जागतिक हवामान विभागांना अंदाज वर्तवला आहे की येणाऱ्या वर्षी जगासह भारतात लालचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे व त्यामुळं पावसाचं काही भागात अतिवृष्टी होऊ शकते अशी देखील शक्यता वर्तवलेली आहे महाराष्ट्रात कशी राहील परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली व शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं परत आता या येणाऱ्या वर्षात जर ला इनाचा प्रभाव राहिला तर महाराष्ट्रात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडून पुन्हा एकदा अतिवृष्टी सारख्या संकटाचा सामना शेतकऱ्यांना व एकंदरीत सगळ्यांना करावा लागू शकतो परंतु या सगळ्या स्थितीत मान्सूनसाठी साठी सामान्य स्थिती राहिली तर येणाऱ्या वर्षी देखील महाराष्ट्रामध्ये चांगला आणि सामान्य पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद दोन हजार पंचवीस मध्ये कसं राहील भारतात आणि महाराष्ट्रातील एकूण पाऊस काय म्हणतो जागतिक हवामान विभाग जाणून घ्या माहिती दोन हजार चोवीस या हंगामातील जर आपण संपूर्ण भारतातील पाऊस बघितला तर तो समाधानकारक राहिला व महाराष्ट्रातील पाऊसमान देखील चांगल्या पद्धतीचं चा राहिल्यानं यावर्षी महाराष्ट्रातील शेती आणि पिण्याच्या पाण्याची समस्या सगळीकडेच सुटल्याचं दिसून येत आहे जवळपास संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात सरासरी पेक्षा किंवा सरासरी इतका पाऊस झाल्याचं चित्र राहिले परंतु आता दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचं आगमन होणार असून साहजिकच दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये पावसाळा कसा राहील अशा पद्धतीचा प्रश्न देखील अनेकांच्या मनात येतो आपल्याला माहीत आहे की जगभरातील पावसाच्या परिस्थितीवर ला निना आणि अलनिना सारख्या वातावरणाच्या परिस्थितीचा परिणाम हा काही ठराविक वर्षानंतर पाहायला मिळतो या दोन्ही हवामानाशी संबंधित ज्या काही संकल्पना आहेत या प्रशांत महासागराशी संबंधित आहेत व त्याचा चांगला किंवा वाईट परिणाम हा संपूर्ण मान्सूनवर होत असतो व त्याचा फटका संपूर्ण जगाला बसतो जर आपण जागतिक हवामान विभागाच्या दिलेल्या माहितीनुसार बघितलं तर सध्या संपूर्ण जगामध्ये वातावरण सामान्य असून पुढच्या वर्षी जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये लाणीना करता अनुकूल वातावरण तयार होत असल्यामुळे लाणीना सक्रिय होण्याची शक्यता जवळपास पंचावन्न टक्क्यांपेक्षा अधिक आहे त्यामुळे जगाच्या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता तर काही भागात पाऊस पा। पा। व कडाक्याची थंडी जाणवू शकते जागतिक हवामान विभागानं काय दिली आहे माहिती जागतिक हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बघितलं तर संपूर्ण भारत व वा जगभरात वातावरण सध्या सामान्य असून येणाऱ्या वर्षातील जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत जगभरामध्ये लाण करता अनुकूल वातावरण तयार होत असल्यानं तो सक्रिय होण्याची शक्यता पंचावन्न टक्क्यांपेक्षा जास्त आहे लाणीनाचा परिणाम हा जगाच्या दक्षिण भागात आणि उत्तर भागात वेगवेगळा दिसून वेगवेगळ्या अशा परिस्थितीमध्ये जर लाणीना सक्रिय झाला तर दक्षिण गोलार्धामध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता वाढते व उत्तर गोलार्धात मात्र मोठ्या प्रमाणावर थंडी जाणवायला लागते भारतीय उपखंडाचा विचार केला तर या ठिकाणी लाणीनाचा परिणाम हा उष्णतेसोबतच मान्सूनच्या पावसावर देखील होतो जागतिक हवामान विभागाचा वर्तवलेला अंदाज बघितला तर त्यानुसार जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत जर लाना सक्रिय झाला तर भारतामध्ये येणाऱ्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात परंतु या उलट जेव्हा अननिनाचा प्रभाव जर असला तर काय परिस्थिती होते हे आपण अनुभवलं यामुळे मान्सून करता प्रतिकूल वातावरण तयार होतं व सरासरीपेक्षा कमी पाऊस पडतो त्यामुळे दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होते परंतु जागतिक हवामान विभागाने अंदाज वर्तवलाय की येणाऱ्या वर्षी जगासह भारतात लाल इनाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे व त्यामुळं पावसाचं चा प्रमाण चांगलं राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे काही भागात अतिवृष्टी होऊ शकते अशी देखील शक्यता वर्तवलेली आहे महाराष्ट्रात कशी राहील परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली व शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं परत आता या येणाऱ्या वर्षात जर लानाचा प्रभाव राहिला तर महाराष्ट्रात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडून पुन्हा एकदा अतिवृष्टीसारख्या संकटाचा सामना शेतकऱ्यांना व एकंदरीत सगळ्यांना करावा लागू शकतो परंतु या सगळ्या स्थितीत मान्सून साठी सामान्य स्थिती राहिली तर येणाऱ्या वर्षी देखील महाराष्ट्रामध्ये चांगला आणि सामान्य पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद दोन हजार पंचवीस मध्ये कसं राहील भारतात आणि महाराष्ट्रातील एकूण पाऊस काय म्हणतो जागतिक हवामान विभाग जाणून घ्या माहिती दोन हजार चोवीस या हंगामातील जर आपण संपूर्ण भारतातील पाऊस बघितला तर तो समाधानकारक राहिला व महाराष्ट्रातील पाऊसमान देखील चांगल्या पद्धतीचं चा राहिल्यानं यावर्षी महाराष्ट्रातील शेती आणि पिण्याच्या पाण्याची समस्या सगळीकडेच सुटल्याचं दिसून येत आहे जवळपास संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात सरासरी पेक्षा किंवा सरासरी इतका पाऊस झाल्याचं चित्र राहिले परंतु आता दो नजार नवीन वर्षाचं आगमन होणार असून साहजिकच दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये पावसाळा कसा राहील अशा पद्धतीचा प्रश्न देखील अनेकांच्या मनात येतो आपल्याला माहित आहे की जगभरातील पावसाच्या परिस्थितीवर ला निना आणि अलनिना सारख्या वातावरणाच्या परिस्थितीचा परिणाम हा काही ठराविक वर्षांनंतर पाहायला मिळतो या दोन्ही हवामानाशी संबंधित ज्या काही संकल्पना आहेत या प्रशांत महासागराशी संबंधित आहेत व त्याचा चांगला किंवा वाईट परिणाम हा संपूर्ण मान्सूनवर होत असतो व त्याचा फटका संपूर्ण जगाला बसतो जर आपण जागतिक हवामान विभागाच्या दिलेल्या माहितीनुसार बघितलं तर सध्या संपूर्ण जगामध्ये वातावरण सामान्य असून पुढच्या वर्षी जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये लान इनाकरता अनुकूल वातावरण तयार होत असल्यामुळे लाणीना इना सक्रिय होण्याची शक्यता जवळपास पंचावन्न टक्क्यांपेक्षा अधिक आहे त्यामुळे जगाच्या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता तर काही भागात पाऊस व कडाक्याची थंडी जाणवू शकते जागतिक हवामान विभागाने काय दिली आहे माहिती जागतिक हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बघितलं तर संपूर्ण भारत व वा जगभरात वातावरण सध्या सामान्य असून येणाऱ्या वर्षातील जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत जगभरामध्ये लाण करता अनुकूल वातावरण तयार होत असल्यानं तो सक्रिय होण्याची शक्यता पंचावन्न टक्क्यांपेक्षा जास्त आहे लान परिणाम हा जगाच्या दक्षिण भागात आणि उत्तर भागात वेगवेगळा दिसून येतोय अशा परिस्थितीमध्ये जर लाणीना सक्रिय झाला तर दक्षिण गोलार्धामध्ये मोठ्या प्रमाणावर उष्णता वाढते व उत्तर गोलार्धात मात्र मोठ्या प्रमाणावर थंडी जाणवायला लागते भारतीय उपखंडाचा विचार केला तर या ठिकाणी लान इनाचा परिणाम हा उष्णतेसोबतच मान्सूनच्या पावसावर देखील होतो जागतिक हवामान विभागाचा वर्तवलेला अंदाज बघितला तर त्यानुसार जानेवारी ते फेब्रुवारी या कालावधीत जर लाना सक्रिय झाला तर भारतामध्ये येणाऱ्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे परंतु या उलट जेव्हा अल इनाचा प्रभाव जर असला तर काय परिस्थिती होते हे आपण अनुभवलंय यामुळे मान्सूनकरता प्रतिकूल वातावरण तयार होतं व सरासरीपेक्षा कमी पाऊस पडतो त्यामुळे दुष्काळ परिस्थिती निर्माण होते परंतु जागतिक हवामान विभागानं अंदाज वर्तवला आहे की येणाऱ्या वर्षी जगासह भारतात लाल इनाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे व त्यामुळं पावसाचं चा प्रमाण चांगलं राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे काही भागात अतिवृष्टी होऊ शकते अशी देखील शक्यता वर्तवलेली आहे महाराष्ट्रात कशी राहील